राज्य शासनाने आषाढी वारीसाठी अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. यामध्ये स्वच्छतेला जास्तीत जास्त महत्त्व देण्यात येत असून राज्य महिला आयोगानेही वारी दरम्यान महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने मासिक पाळीतील अडचणी लक्षात घेऊन सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग यंत्रे नष्टीकरणासाठी इन्सिनरेशन यंत्रे आदी उपलब्ध करून देण्यासाठी घेतलेला पुढाकार स्तुत्य आहे, असं प्रतिपादन उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते महाराष्ट्र राज्य महिला आयोग आणि पुणे महापालिकेच्या वतीने आयोजित आरोग्यवारी उपक्रमाचं उद्घाटन निवडुंगा विठोबा मंदिर येथे करण्यात आलं. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर, आमदार चेतन तुपे, माजी आमदार सुनील टिंगरे, आयोगाच्या सचिव नंदिनी आबोडे, पी एम पी एलच्या अध्यक्ष व मुख्य कार्यकारी अधिकारी दीपा मुधोळ मुंडे, पुणे महापालिकेचे उपायुक्त संदीप कदम, सुनील बल्लाळ, माजी नगरसेवक विशाल धनवडे आदी उपस्थित होते. वारीसाठी सुविधांमध्ये वाढ करण्यासाठी प्रयत्न करू असे सांगून मंत्री पाटील म्हणाले, प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये अनुदान दिले आहे. पंढरपूर येथे दर्शनबारी उभी करण्यासाठी त्र्याहत्तर कोटी रुपये खर्चास मंजुरी दिली आहे. या बारीत एकाच वेळी सहा हजार लोक या दर्शनबारीत असतील. तसेच या इमारतीमध्ये बारीमध्ये असताना बाकडे, पिण्याच्या पाण्याची स्वच्छतेची आदी सुविधा उपलब्ध असतील. पूर्वी पालखीच्या मार्गावर शौचालयांची सुविधा खूप कमी असल्याने अस्वच्छता होत असे. मात्र मोठ्या प्रमाणात फिरत्या स्वच्छतागृहांची मुक्कामाच्या ठिकाणी व्यवस्था केली असल्याचं त्यांनी सांगितलं. आयोगाने सॅनिटरी नॅपकिन पुरवण्यासाठी चांगला पुढाकार घेतला आहे. एक रुपयाला एक सॅनिटरी पॅड याप्रमाणे दहा उत्कृष्ट गुणवत्तेच्या पॅडचे पॅकेट दहा रुपयाला देण्याची केंद्र शासनाची योजना आहे. पुणे शहरात स्वच्छतेचे काम करणाऱ्या स्वच्छ संस्थेच्या महिलांनी पाच रुपयांना एक पाकिट आपल्या भागातील महिलांना विकल्यास त्यांना अडीच रुपयांना हे पॅक देऊ, यासाठी पुढाकार घेईल असे श्री पाटील यांनी सांगितले. त्या माध्यमातून सॅनिटरी नॅपकिन न वापरणाऱ्या मोठ्या प्रमाणातील महिलांपर्यंत ते पोहोचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. डॉक्टर नीलम गोऱ्हे म्हणाल्या, महिलांनी संघटित होण्यासाठी महिला आयोगाने सुरू केलेला हा आरोग्यवारीचा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. राज्य शासनाने वारीसोबत मोठ्या प्रमाणात मोबाईल टॉयलेटची व्यवस्था केली असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामधून अजून बदल करता येऊ शकतील. वारकरी महिलांनी स्वतःच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने टार्गेटपणा करणाऱ्यांचे छोटे एक मिनिटांचे व्हिडिओ काढून पाठवावेत, त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई करावी यासाठी प्रयत्न करण्यात येतील असंही त्या म्हणाल्या. रुपाली चाकणकर म्हणाल्या, राज्य महिला आयोगाच्या वतीने गेली चार वर्षे हा उपक्रम राबवला जातो. देहू आळंदीची वारी बावीस दिवस तर मुक्ताईनगर येथून तीस दिवस चालते. त्यामुळे महिलांच्या मासिक पाळीचा प्रश्न निर्माण होत असतो. हे लक्षात घेऊन आयोगाने हा पुढाकार घेतला आहे. हिरकणी कक्ष, sanitary napkin vending machine, napkin burning incineration आदी सुविधा प्रत्येक दहा बारा किलोमीटर अंतरावर केल्या असल्याचं त्यांनी सांगितलं.
करता येते. धूर येणार असेल म्हणजे सगळं आम्ही फुकट करतो. धूर येण्या येतो म्हणून आम्ही नळकांड करून देतो की ज्याने धूर वर जातो. आणि आता कॉलन्या इतक्या ह्या विषयामध्ये रिलॅक्स झाल्या की गरीब महिलांना व्हेंडिंग म्हणजे फुकट नॅपकिन मिळतो, श्रीमंत महिलांना, गरीब महिलांना सगळ्यांना व्हॅनिशिंग करता येतं. पॅड्स जे असतात ज्येष्ठांची आणि लहान मुलांची ती व्हॅनिश होतात. असं एक मोठं काम आम्ही करतो. एक आणखीन काम करतो ते तुमच्याशी जोडलेलं आहे, बघा तुम्ही कसं करता येईल. सोलापूरमधून सुरुवात झाली. सोलापूरला आम्ही दरमहा शाळा आणि कॉलेजच्या दोन लाख तेरा हजार मुलींना दोन लाख पॅड्स दरमहा मोफत देतो. सुट्टीमध्ये सुद्धा मुली शाळेत येऊन ते पॅड घेऊन जातात आणि शाळेने सुद्धा उत्साहाने असं वाटतं की शिपाई आम्ही थांबवू पण.
जेव्हापासून मला समजायला लागलं तेव्हापासून मी घरातल्यांबरोबर जात असताना माझ्या मनामध्ये कायम एक प्रश्न यायचा की देहू आळंदीची वारी ही बावीस दिवस चालते, पण मुक्ताईनगरवरून निघालेली वारी ही आपल्या अगोदर सात दिवस निघते आणि मग जवळजवळ तीन दिवस वारीमध्ये महिला भगिनी चालतात. या तीन दिवसामध्ये खऱ्या अर्थानं मातृत्व ही तिची देणगी आहे आणि या मातृत्वाला सामोरं जात असताना महिन्यातून एकदा तरी तिला मासिक पाळीला सामोरं जावं लागतं. आणि मग इतक्या लाखोच्या संख्येने महिला भगिनी जर वारीत चालत असतील तर या मासिक पाळीच्या दरम्यान त्यांना सुविधा कशा मिळत असतील हा प्रश्न कायम माझ्या मनामध्ये भेडसावत होता. आणि कदाचित पंढरीच्या विठुरायाच्या आशीर्वादाने राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून मला काम करायची संधी मिळाली आणि पहिल्याच वर्षी मी आरोग्यवारी हा कार्यक्रम सुरू केला. यामध्ये दादा लाख मातांसाठी अनेक जण आपल्या लहान बालकांना घेऊन वारीत चालत असतात. मग तो चार दिवसाचा प्रवास असतो, कधी दहा दिवसाचा प्रवास असतो किंवा आपल्या भागातून वारी चालत असताना त्या वारीमध्ये त्या सहभागी होत असतात. आणि म्हणून या संधा मातांसाठी हिरकणी कक्ष असेल. खरं तर ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता या माऊ मायमाऊली वारीमध्ये चालत असतात. बऱ्याच वेळा त्यांना आजारांना देखील सामोरं जावं लागतं. त्यांच्यासाठी प्राथमिक आरोग्य कक्ष सुद्धा आपण या वारी दरम्यान ठेवलेले आहेत. आणि म्हणून संपूर्ण वारीमध्ये आम्ही या सगळ्यांचं नियोजन करत असताना या सगळ्यांमध्ये जवळजवळ पावणे तीनशे स्टॉल आमचे पंढरपूरपर्यंत असतात. मी स्वतः दिवेघाटापर्यंत पायी चालते. नंतर आम्ही नातापुत्या म्हणजे सोलापूर सातारा जिल्ह्यामध्ये आमचा असाच कार्यक्रम होतो, जसा आत्ता आपल्याकडे आहे तसाच कार्यक्रम साताऱ्यामध्ये होतो आणि तिथून पुढं वाखरीपर्यंत आम्ही चालत जातो आणि ही सगळी पाहणी करतो.